कफ सिरपवरील बंदीचा मुद्दा सध्या देशभरात चर्चेत आहे. अनेक राज्यांनी लहान मुलांसाठी धोकादायक ठरलेला कफ सिरपवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. हा मुद्दा आता मोठ्या प्रमाणावर जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. नमस्कार, मी तन्वी सुनील, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत करते. गेल्या आठवड्यात कफ सिरप हा विषय देशभर चर्चेत आला. तमिळनाडू सरकारने एक ऑक्टोबरपासून राज्यात कफ सिरपवर बंदी घातली. यानंतर राजस्थान सरकारने स्टेट ड्रग्ज कंट्रोलला सस्पेंड केलं. तीन ऑक्टोबरला केंद्र सरकारनेही दोन वर्षांखालील मुलांना कफ सिरप देऊ नये असे ॲडव्हर्टायझरी जारी केले. त्यानंतर चार ऑक्टोबरला मध्य प्रदेश सरकारने राज्यात कफ सिरपवर बंदी घातली आणि ड्रग कंपन्यांवर कडक कारवाईचा इशारा दिला. महाराष्ट्रात सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून रेस्पी फ्रेश टी आर आणि रिलाईफ या खोकल्यांच्या सिरपवर बंदी घालण्यात आली. या सिरपमध्ये डायथिलीन ग्लायकोल डी जी ई नावाच्या विषारी रसायनाची उपस्थिती आढळून आली, ज्यामुळे ती वापरणाऱ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ लागले. डी ई जी हे औद्योगिक सॉल्व्हेंट आहे, ज्याचा वापर मुख्यतः अँटीफ्रीज आणि ब्रेक फ्लुइड्समध्ये होतो. माणसाच्या शरीरात याची उपस्थिती अत्यंत हानिकारक ठरू शकते. विशेषतः लहान मुलांसाठी डी ई जीच्या उपस्थितीमुळे किडनी फेल्युअर, न्यूरोलॉजिकल इफेक्ट्स आणि मृत्यू होऊ शकतो. कफ सिरप खोकला किंवा सर्दीसाठी वापरला जातो, पण लहान मुलांसाठी धोकादायक आहे. त्यात असलेली रसायने मुलांच्या शरीरावर गंभीर परिणाम करू शकतात. काही प्रकरणांमध्ये याचा परिणाम मुलांच्या मृत्यूपर्यंत झाला आहे. म्हणूनच राज्य सरकारांनी ही पावले उचलली आहे. देशभरात या वादळामुळे चर्चा वाढली, कारण लहान मुलांसाठी सहज उपलब्ध असणाऱ्या औषधाचा धोका समोर आला. नागरिकांना माहिती मिळाली की खोकला किंवा सर्दीसाठी घेतलेल्या कफ सिरपमुळे मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो, ज्यामुळे सोशल मीडियावरही यावर चर्चा सुरू झाली. कफ सिरपमुळे श्वसनासंबंधी समस्या, हृदयाचे धडधडणे, रक्तदाबाचा परिणाम आणि गंभीर प्रकरणांमध्ये मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे या दोन वर्षाखालील मुलांना कफ सिरप देणे टाळावे, असे तज्ज्ञ व केंद्र सरकार सुचवत आहेत. सध्या बंदी राज्यस्तरीय आहे. देशभरात पूर्ण बंदी होईल का हे अद्याप निश्चित नाही, पण नागरिकांनी मुलांना सुरक्षित औषधांचा वापर करावा आणि खोकला, ताप किंवा सर्दी असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. घरगुती उपाय किंवा सुरक्षित औषधांचा पर्याय निवडणे हेच योग्य ठरेल. सरकारने मुलांच्या जीवनासाठी कडक निर्णय घेतला आहे. तुम्हाला वाटतं का की ही बंदी संपूर्ण देशात लागू झाली पाहिजे? अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा news uncut. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.